न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची विशेष स्टोरी असणार आहे बीड जिल्ह्यातील एका युवा नेत्यावर, राजेंद्र मस्के, शिवसंग्राम पक्षाच्या युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले, ज्यांच्या पत्नी बीड जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष आहेत. राजेंद्र मस्के गेल्या पंधरवड्यापूर्वी वेगवेगळ्या कारणानं चर्चेत राहिले. शिवसेने नेत्यांच्या भेटी काय घेणं, नामदार पंकजाताईंसोबत कार्यक्रमाला हजेरी काय लावणं आणि त्यासोबतच आता राजेंद्र मस्के विधानसभेच्या आखाड्यामध्ये सुद्धा चर्चेला जाऊ लागले. आता राजेंद्र मस्के नेमकी भूमिका काय घेणार? आज तरी ते कुठल्याही पक्षात नाही आहेत, कुठल्याही पक्षाचं लेबल त्यांनी लावून घेतलेलं नाही आहे, परंतु शिवसंग्राममध्ये सुद्धा नाही आहेत. मग आता राजेंद्र मस्के भाजपात जाणार की शिवसेनेत जाणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यासोबतच बीड जिल्ह्याच्या बीड विधानसभेचं मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर त्या ठिकाणचे समीकरण हे निश्चित वेगळे आहे. त्या ठिकाणी प्रामुख्यानं शिवसेना या पक्षाभोवती वलय आहे. मतदारांची वाढता कौल हा प्रामुख्यानं शिवसेनेभोवती आहे. मग राजेंद्र मस्केंनी सुद्धा शिवसेनेच्या बाजूनं आपलं मोर्चा वळवलेला आहे. मग या सर्व परिस्थितीमध्ये राजेंद्र मस्के यांची भूमिका काय असणार, राजेंद्र मस्केंना उमेदवारी कोण देणार, अशा अनेक प्रश्नांनी घर केलेलं आहे. या सर्व प्रश्नांची उकल करणारा हा आजचा विशेष रिपोर्ट. बीड जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा सौ जयश्रीताई राजेंद्र मस्के यांचे पती तथा शिवसंग्राम संघटना युवा आघाडीचे माजी प्रदेशाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी शिवसंग्रामची साथ सोडून वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केला. पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या सहवासानं आपण बीड विधानसभेचे आमदार बनू अशी मानसिकता निर्माण झाली. त्या आविर्भावात मस्के बीड मतदारसंघात फिरू लागले. परंतु मतदारसंघाचं राजकीय समीकरण पाहता आणि मतदारसंघातील एकूण परिस्थिती लक्षात घेता आता मस्केंनाच उमेदवारीची अस्वस्थता सतावू लागली आहे. कारण या मतदारसंघात शिवसेनेला जागा सुटलेली आहे. जर युती झाली तर भाजपला या जागेवर पाणी सोडावं लागणार आहे. जर स्वतंत्र निवडणुका झाल्या तर भाजपला स्वतंत्र उमेदवार द्यावा लागणार आहे. आजच्या स्थितीला तशी काही परिस्थिती दिसून येत नाही. मस्केंनी मेटेंचा दामन सोडला खरा, परंतु आगामी दिशा काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आजपर्यंत मस्केंनी ना भाजपला स्वीकारलं ना इतर पक्षांमध्ये प्रवेश केला. गेल्या 8 दिवसापूर्वी मस्के हे शिवसेना नेत्यांसोबत दिसू लागले. त्यावेळी मस्केंची सेना प्रवेशाची चर्चा सुरू झाली. एकूणच मस्के हे सावध भूमिका घेत असून योग्य वेळी निर्णय घेऊन आपले पत्ते ओपन करू शकतात. परंतु या भाऊगर्दीत मस्केंचा पोपट होऊ नये म्हणजे झालं, असा सूर बीड तालुक्यातून व्यक्त होतोय. राजेंद्र मस्के हे चळवळीतून आणि संघर्षातून आलेलं नेतृत्व आहे. सामान्य कुटुंबातील तरुणाला बळ देण्याचं काम आमदार विनायकराव मेटे यांनी केलेलं आहे. यापूर्वी अशोक हिंगे, रमेश पोकळे यांनाही मेटेंनी राजकीय बळ देऊन नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे. त्यांच्यानंतर राजेंद्र मस्के हा तरुण सोबत घेतला आणि राजकारण सुरू केलं.
मस्केंना मेटेंनी शिवसंग्रामच्या युवा आघाडीचं प्रदेशाध्यक्ष केलं. त्यानंतर बीड जिल्हा परिषदेची उमेदवारी मस्केंच्या पत्नी सौ जयश्रीताई यांना दिली. त्याचबरोबर सत्ता समीकरणात मस्केंच्या पत्नींना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद दिलं. त्यानंतर मस्केंची बाहू स्फुरली आणि आमदारकीचं स्वप्न त्यांना पडू लागलं. त्या अनुषंगानं त्यांनी आमदारकीची तयारी सुरू केली. नामदार पंकजाताईंच्या उपस्थितीत कार्यक्रमात राजेंद्र मस्केंच्या आमदारकीच्या घोषणा दिल्या गेल्या आणि तेथून राजकीय वैर मेटे आणि मस्केंमध्ये सुरू झालं. मस्केंनी स्वतंत्र सूर आळवला आणि आमदारकीच्या दृष्टीनं पावलं पडू लागली. तेव्हा भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळेल अशी चर्चा सुरू झाली. त्यानंतर पूर्ण मतदारसंघाची चाचपणी केली, राजकीय समीकरणं लक्षात घेतली आणि मस्केंची गती कमी झाली. कारण अगोदर लोकसभा आणि नंतर विधानसभा असल्यानं त्यांनी दोन पाऊल मागं घेतले. सर्व परिस्थितीचा मागोवा घेऊन अंतिम निर्णय घेतलेला नाही. जशी वेळ येईल त्याप्रमाणे पाहू असा सूर आळवत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांच्या अपेक्षित उमेदवारीला मतांची मदत करून त्या मोबदल्यात विधानसभेचा दावा करू शकतात. बीड मतदारसंघ हा भाजप शिवसेना युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला गेलेला आहे. शिवाय या मतदारसंघात शिवसेनेची चांगली बांधणी आहे. शिवसेनेला मानणारा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं मस्केंसमोर भाजपा की शिवसेना अशी अडचण निर्माण झाली आहे. भाजपपेक्षा शिवसेना चांगली राहील का अशी चर्चा त्यांनी केलेली आहे. त्यामुळं त्यांनी थेट शिवसेना नेत्यांशी संपर्क वाढवला आहे. शिवसेना नेत्यांदेखील पहिल्या भेटीतच त्यांना सन्मान दिलेला आहे. त्यामुळं मस्के राजकीय खेळीमध्ये वाकबगार आहेत की नाही हे येणाऱ्या काळात दिसून येईल. कारण राजकीय निर्णय आणि पडणारे पत्ते यांचा समन्वय झाला तर नशीब देखील साथ देत असतं. त्यामुळे येणाऱ्या काळात मस्केंचे पत्ते कसे पडणार याकडं लक्ष लागलं आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.